बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
ईर्ष्या टोकाची असते, संघर्ष टोकाचा असतो, पण नीतिमत्ता जपून असतो. पण अशा खेड्यापाड्यामध्ये देखील राहताना PN साहेबांनी स्वतःचं व्यक्तिमत्व, स्वतःची जडणघडण अशी तयार केली होती की मगाशीच कोणतरी म्हटलं, मी ऐकलं भाषणात की मंत्रिपद देखील त्यांनी सोडून दिलं, दुसऱ्यांच्या ऑफर्स ठुकरावून लावल्या. असे एक चांगलं व्यक्तिमत्व महाराष्ट्र राज्यामध्ये ते भारत देशामध्ये पक्षफुटींचा हाहाकार माजला. काँग्रेस पक्ष असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा अन्य कोणतेही पक्ष असो, यांचं भाजपच्या समोर इतका संघर्षमय आव्हान होतं की हे पक्ष टिकतील काय नाही आणि भविष्यामध्ये आपण काय करायला हवं, ह्या सगळ्या गोष्टी चिंताग्रस्त आणि चिंतामय करणाऱ्या होत्या. पण तरीही अशा कोणत्याही परिस्थितीला भीक न घालता, न जुमानता आपली निष्ठा जपणारे ते तुमचे वडील होते, आदरणीय PN Patil साहेब. आणि वस्तुस्थिती आहे, इथे यायचं हेच कारण पुनश्च एकदा सांगतो, जिथं कमी तिथं स्वामी आणि जिथं कमी तिथं आम्ही पण, शिवसेना पण. कुठेही जाणार आणि कुणासाठी जाणार असं आम्ही नाही. जिथं जाणार तिथं प्रामाणिक राहणार, जाऊ तिथं खाऊ आम्ही नाही, जाऊ तिथं प्रामाणिक राहू, हेच शिवसेनेचं ब्रीद वाक्य घेऊन मी आज तुमच्या व्यासपीठावर आलो. तुमच्या ठराविक लोकांना असं वाटत असेल निष्ठा वगैरे अमुक तमुक ह्या गोष्टी आता मला वाटतं महाराष्ट्र स्टेटमध्ये धूमधडाकात सुरू आहेत, सांगण्याच्या पलीकडे झालेलं आहे. पण माझी विनंती आहे ग्रामस्थांना, ज्या लोकांनी महाराष्ट्र राज्याचं सरकार फोडलं हिंदुत्वाचं नाव सांगून, महाराष्ट्र राज्यातील जनतेची फसवणूक केली आणि कारण पहिला सुरुवातीला पुढे केलं की आम्ही हिंदुत्वासाठी फुटलो म्हणून. आज ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 2 ठिकाणी राहुल साहेब चोरी झाली.
एक कात्यायनी देवी मंदिरामध्ये आणि एक ज्योतिबाच्या डोंगरावर. माहिती काढून बघा. सरकार कोणाचं? हिंदुत्ववादी. चोऱ्या होतात मंदिरात, पण कोणताही चोर CCTV फुटेजमधला कोणालाही सापडलेला नाही. पोलीस निष्क्रिय काम करायला लागले. हे सांगण्यामागचं तात्पर्य काय? ठीक आहे, आम्ही हिंदू आहोत, आयुष्यभर राहू, आमच्या धर्मासाठी आम्ही काही करू, पण ह्याचा अर्थ आपण दुसऱ्याचा धर्म वेठीस धरू असा होत नाही, दुसऱ्याच्या धर्माबद्दल अपशब्द काढणं असा होत नाही. आपल्याबद्दल आपल्याला अभिमान हवाच आणि जिवंत आहे तोपर्यंत हवा. सन्मान्य बंटी साहेबांनी बावड्यामध्ये एक चांगला पुतळा बांधलेला आहे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. काँग्रेसनं कधी स्वतःचं मत व्यक्त केलं नाही, आम्ही हिंदुत्ववादी आहोत किंवा आम्हाला छत्रपती शिवरायांचा अभिमान कसा वाटायला हवा, पण त्यांनी त्यांच्या कृतीतून करून दाखवलं. आज मुंबईच्या एंट्रीला जर आपण गेला तर दादरमध्ये एंट्री करताना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिमाखात आपल्याला दिसतो. आणि कोल्हापूर शहरात बावड्याच्या रोडनं जर एंट्री केला तर अतिशय देखणा पुतळा सन्माननीय बंटी साहेबांनी बांधून दाखवला. ह्यातून काय सिद्ध होतं? छत्रपतींचे पुतळे बांधणाऱ्यांचे पुतळे पडले, त्यातला भ्रष्टाचार उघड झाला. आणि भ्रष्टाचार उघड होताना कदाचित छत्रपतींना देखील मान्य नसेल की या भ्रष्टाचारी सरकारकडून माझा पुतळाच नको, असंही घडू शकलं असेल. आणि हीच वस्तुस्थिती आहे. मला एक खात्री आहे राहुल साहेब, ज्या ज्यावेळी असा अन्यायी मार्गाने, चुकीच्या मार्गाने अमाप संपत्ती मिळवून मोठे होणारे ज्यावेळी लोक तयार असतात आणि ज्यावेळी निष्ठावान घराणं ज्यावेळी बाहेर पडतं त्यावेळी जनता आपल्या पाठीशी राहतं. हे गेली 20 वर्षे मी राजकारणात बघतो.